आमदार छत्रपती शिवेंद्रराजे भोसले यांच्या नेतृत्वात फिरोजभाई पठाण यांच्या प्रयत्नातून तीन कोटी साठ लाख पालवी चौक ते पेरेंट्स स्कूल विविध काम चालू आहे. निकम सरांच्या घरापाशी चाललेल्या पुलाची पाहणी समाजसेवक फिरोजभाई पठाण यांनी केली व काम लवकरात लवकर पूर्ण व्हावे अशी मागणी देखील केली.
सातारा विधानसभा मतदारसंघाचे आमदार माननीय शिवेंद्रसिंहराजे भोसले यांच्या माध्यमातून, नगरपालिकेच्या माध्यमातून या गोळीबार मैदानाकडे जाणाऱ्या मुख्य रस्त्याचं पुलाचं महत्त्वाचं काम हे आज रोजी पूर्ण होत आहे. त्यानिमित्तानं या नागरिकांच्या वतीनं मी शिवेंद्र बाबांना खूप खूप धन्यवाद देतो. असाच या भागाचा उत्कर्ष व्हावा आणि या भागातली विकासाची कामं आपल्या माध्यमातून मार्गी लागावी अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो.